हाय फ्रेंड्स, तर आज व्हिडिओ करण्यामागचं कारण म्हणजे मी आहे ना एका ॲपवरून एक साडी मागवली होती ऑनलाईन. तर ती मला साडी रिसीव झालेली आहे. जेवढी खुश मी ही साडी ऑर्डर करताना होते ना, म्हणजे पिक्चर्स बघितले, फोटोज वगैरे बघितले, रिव्ह्यू पण चेक केले मी. तर म्हटलं चला बघूया मागून, म्हणजे मागून कशी येते आणि कशी नाही ती. कारण मला एक या स्टाईलमध्ये एक साडी घ्यायचीच होती, त्यामुळे मी मागवली. पण साडी आल्यानंतर जेव्हा मी म्हणजे ती ओपन करण्यासाठी खूप एक्सायटेड होते, ओपन करून झाली माझी ही साडी. आणि जेव्हा मी ओपन करून बघितली, पूर्ण खोलून बघितली, तेव्हा मी शॉक झाले की काय पाठवलंय, नक्की काय आहे, मला काहीच समजत नाहीये. तर तुम्हाला ते साडी दाखवते मी, कोणत्या ॲपवरून मागवली ते पण तुम्हाला मी सांगते. सो चला बघूया आता, तुम्हाला दाखवते मी कशी साडी आली. आणि मला नक्की सांगा जर तुम्ही ही साडी मागवली असेल तर तुम्हाला कशा प्रकारे रिसीव्ह झाली, म्हणजे चांगल्या कंडिशनमध्ये आहे की काय आहे ते. आता कंडिशन साडी अजिबात फाटलेली नाही आहे, हां, साडी ओके आहे. पण एक प्रॉब्लेम आहे, तो खूपच मोठा प्रॉब्लेम आहे, ते बघू, दाखवते मी तुम्हाला. सो आता तुम्हाला मी साडी दाखवते कशी आली ती. ही आहे ती ब्लॅकवाली साडी, ब्लॅक अँड पिंक अशी आहे साडी. जी आम्ही वरून वरून बघितली तेव्हा खूपच भारी दिसत होती. मी लावून पण बघितली आणि मला ती खूप आवडली पण, कारण परफेक्ट बसली होती. पण आता मला एक सांगा, हा साडीचा पदर आहे, ओके. ही साडी ह्याच्यावर अशा प्रकारचा हा नीट दाखवते, सॉरी. तर ह्याच्यावर हा अशा प्रकारचा म्हणजे वर्क आहे, जो म्हणजे आहे ना अप्रतिम दिसतो, लुकिंग वाईज तर खरंच भारी दिसत होता. बरं आता एक हे बघा, फक्त जस्ट साडी हा पदर इथून साडी स्टार्ट झाली. मी मी आता हा एक फोल्ड घेतला, हा सेकंड फोल्ड आणि अगेन थर्ड फोल्ड फोल्ड जेव्हा घ्यायचा आहे तेव्हा मला हे अशा प्रकारचे म्हणजे आणखीन पदराकडचा भाग आणि मधला पट्टा जो आहे ना साडीचा तो हा अशा प्रकारचा आहे, मधला पट्टा कम्प्लिटली. आणि परत इथून साडी स्टार्ट.
आणि हा आता आलाय ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस हा एवढा येणार आहे. ही जी पिंक लाईन आहे ना तिथून ब्लाऊज पीस. म्हणजे काय साडीचा पॅटर्नच समजला नाही मला. आणि ह्या हा जो पट्टा आहे ना हा हा करेक्ट आपल्या ज्या निऱ्या येतात ना अशा आपण म्हणजे एकत्र जिथे फोल्ड होते ना ते सगळं तिथे हा येतो, जे की खूपच ऑड. आपलं असं पण नाही एवढा येतो असा, वर ब्लॅक येतो आणि खाली या अशा प्लेट्स येतात. काय सेन्स आहे मला सांगा आधी या साडीचा. आणि आहे ना याच्यामध्ये मेन म्हणजे असं वाटतं की जस्ट कपडा कट करून दिलेला आहे, नाही साईडला लेस बॉर्डर काहीच नाहीये, नाही वर. म्हणजे तुम्ही दोन्ही साईडला बघा काहीच नाहीये. म्हणजे समजायचं कसं? जस्ट त्यांनी काय केलेलं आहे, साडीचा कपडा कट, कापड कट करून दिलेला आहे मला असं वाटतंय. पण तरी पण मला ट्राय करायची होती, मी लावून बघितली बसते कशी, म्हणजे रिटर्न करू रिटर्न करू की एक्सचेंज करू. पण meesho सोबत आहे ना एक प्रॉब्लेम आहे, जर तुम्ही एक्सचेंज केलीत आणि जर तुम्हाला रिटर्न फॉल्टी पीस मिळाला ना तर तुम्ही रिटर्न परत ती रिटर्नही नाही करू शकत आणि एक्सचेंज पण नाही करू शकत. हा एक meeshoचा आहे ड्रॉबॅक. कारण माझ्यासोबत लास्ट टाइम पण तसं झालं होतं. साडीच्या बाबतीत नाही, मी दुसरं प्रोडक्ट मागवलं होतं तेव्हा तसं झालं होतं. तर मी काय करू आता, ही साडी एक्सचेंज करू रिटर्न करू, मला काही समजत नाही आहे. प्लस एक्सचेंजचा प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगितला. आता साडी दुसरी मागवायची झाली ना तर मी आता ही साडी आहे ना, माझे जे कॉईन्स त्याच्यामध्ये जमा झाले होते ते यूज करून मला ही साडी तीनशे दहा रुपयाला मिळाली होती. आणि आत्ता जेव्हा मला ही साडी रिटर्न मागवायची जरी झालं तरी त्याची प्राईस झाली झाली साडेचारशे, म्हणजे जवळजवळ एकशे चाळीस रुपये एक्स्ट्रा पे करायला लागतील मला जर ही साडी रिटर्न घ्यायची असेल तर. आणि एक्सचेंज करायला मी घाबरते, कारण की एक्सचेंज करून जर पुन्हा फॉल्टी पीस आला तर काहीच होणार नाही आहे माहिती आहे. पण हे चुकीचं आहे ना यार. काय किती भारी साडी वाटत होती, लावली तेव्हा खूपच मस्त वाटत होती.
काय यार, यावेळेस आहे ना meeshoने खूप डिसअपॉइंट केलेलं आहे. आणि आहे ना याचं फॅब्रिक पण आहे ना मस्त. बरं, मी ही साडी केव्हा मागवली माहिती आहे? जेव्हा ते लाईव्ह शो त्यांचं चालू असतात ना, तेवढ्याला ही ही मी मागवली होती. त्यांच्या लाईव्ह शोमध्ये त्यांना मी रिक्वेस्ट केली होती की मला म्हणजे हा हा नंबर तुम्ही दाखवा, तेव्हा त्यांच्याकडे ही साडी अवेलेबलच नव्हती. आणि मग अवेलेबल नाही आहे, मग तर तुम्ही ऑनलाईन जे दाखवता त्याच्यामध्ये तुम्ही इमेजमध्ये कशाला हे करता? नाही आहे तर नका ना ठेवू, हे अवेलेबल नाही ते अवेलेबल नाही असं करतात. पण तरी पण ट्रायल आता बरं यांनी जर इथे ऑनलाईन दाखवत असतील आपल्याला तर चांगलीच असेल ना, पण नाही, असं काहीच नाही झालं. मा मला फॉल्टी पीसच मिळाला. सो आता मी ही रिटर्न करणार आहे, एक्सचेंजसाठी पण नाही टाकणार. कोण जाते उगीच रिस्क घ्यायला, मला नाही घ्यायचे बाबा. आणि प्लीज ही साडी घेऊ नका, don't buy this sari. म्हणजे कधी कधी असं होतं ना की आपल्याला एखादी गोष्ट खूपच आवडलेली असते, ती येते आणि ती आपल्या मनासारखी नसते. तसंच या साडीसोबत मा ह्या साडीच्या बाबतीत माझ्यासोबत असंच झालेलं आहे. Don't buy this sari. <laughs> मला दाखवायला लागेल. Don't buy this sari. Meesho असं का केलं यार? फर्स्ट और सेकंड, मी मोस्टली आहे ना meeshoवरून शॉपिंग करते, पण माझ्यासोबत असं कमीच वेळेला झालेलं आहे की मला एखादी गोष्ट आवडलेली नाही आहे किंवा काही. पण हे जरा अतिच झाले. तुम्हाला सगळ्यांना सांगते, ही साडी घेऊ नका. मी तुम्हाला इमेज पण टाकेन कोणती साडी घ्यायची नाही ती. ओके.